आकाशवाणी नागपूर रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून देश आणि परदेशातील भारतीयांशी संवाद साधतील या मासिक कार्यक्रमाचा हा एकशे सतरावा भाग असेल हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून आणि न्यूज ऑन ए आय आर या मोबाईल ऍपवरून प्रसारित केला जाईल माझे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिव देहावर काल दिल्लीतील निगम बोध घाटावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले तत्पूर्वी काल सकाळी दिल्लीतील काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात दरम्यान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी जागा देण्यात येणार असल्याची माहिती गृह मंत्रालयाकडून देण्यात आली आहे या स्मारकासाठी एका विश्वस्त मंडळाची स्थापना करण्यात येणार असून सर्व औपचारिकता पूर्ण केल्या जातील राज्याचा प्रत्येक भाग विमानानं जोडण्यासह अस्तित्वातील विमानतळांचं विस्तारीकरण करण्याच्या कामाला गती देण्यासाठी घ्यावी या कामांना केंद्र शासनासोबतच राज्य शासनाकडून भरीव सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते मस्साजोग हत्याप्रकरणी तातडीनं दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र होऊन राज्यभर पसरेल असा इशारा सर्वपक्षीय मोर्चातून देण्यात आला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी बीड येथे निघालेल्या सर्वपक्षीय सर्वधर्मीय मूक मोर्चानंतरच्या सभेतून हा इशारा देण्यात आला एकविसावा थर्ड आय आशियाई चित्रपट महोत्सव दहा ते सोळा जानेवारी या कालावधीत मुंबई आणि ठाण्यात आयोजित केला जाणार आहे या महोत्सवात पटकथा लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांना आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार तर पत्रकार रफीक बगदादी यांना सत्यजित रे मेमोरियल पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाईल दिवंगत सुधीर नांदगावकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ लेखनाचा विशेष पुरस्कार चित्रपट अभ्यासक अनिल झणकर यांना प्रदान करण्यात येणार आहे आमदार सुरेश धस यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी महिला कलावंतांवर कुत्सित टिप्पणी केल्याचं अभिनेत्री प्राजक्ता माळीनं म्हटलंय धस यांनी नुकत्याच केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या अनुषंगानं महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्यानंतर काल पत्रकार परिषदेत प्राजक्ता बोलत होत्या येत्या चोवीस तासात विदर्भासह कोकण आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहील तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार